स्वागत आहे तुमचे माझ्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला. आपण अजूनही माझे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते आपण सबस्क्राईब करावे ही सुरुवातीलाच विनंती करतो. आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयाची माहिती घेणार आहोत. हो, महत्त्वपूर्ण विषय. त्याचं कारण असं आहे की आधार कार्ड सुरू झाल्यापासून आतापर्यंतच्या काळामध्ये ज्यांचे ज्यांचे आधार कार्ड काढलेले आहेत त्यातल्या अनेक लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तो मृत्यू झाल्यानंतर त्यांचे आधार कार्ड त्याच पद्धतीने राहतात आणि ते बंद करण्याची कोणतीही प्रक्रिया आधार कार्डमध्ये किंवा त्या सिस्टीममध्ये नव्हती. परंतु आधारच्या वेबसाईटवर आज एक नवी सिस्टीम जी आहे ती अपलोड झालेली दिसते आहे, तिची आपण माहिती घेणार आहोत. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला आधारच्या UIDAIच्या गव्हर्नमेंट साईटवर जायचं आहे. त्याची Link जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला जायचं आहे लॉग इन पेजवर. त्या लॉग इन पेजवर गेल्यानंतर आपल्याला आपला जो आधार कार्ड नंबर जो आहे तो टाकून त्याचा जो आहे तो OTP या ठिकाणी घ्यायचा आहे. लॉग इन पेज ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी डॉक्युमेंट अपडेट नावाचा ऑप्शन दिसतो आणि त्याच्या खाली आपल्याला दिसतोय report death of family member. हे पेज ओपन झाल्यानंतर मृत्यू झालेल्या पर्सनचा आधार नंबर टाकायचा आहे. डेथ रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट जो आहे तो खाली टाकायचा आहे. त्याचं जे नाव आहे ज्या डेथ सर्टिफिकेटवर आहे ते टाकायचं आहे. तो मेल फिमेल ऑदर जे आहे तो ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर त्याची डेथची जी तारीख आहे ती टाकायची आहे. त्याच्यानंतर date of issue of death certificate जे आपल्या डेथ सर्टिफिकेटवर असेल आपल्या म्हणजे आपल्या कुटुंबियांच्या, ते त्या ठिकाणी टाकायचं आहे आणि अपलोड करायचं आहे ते Death certificate. त्याच्या खालोखाल आपल्याला ऑप्शन दिसतो. या ठिकाणी आपण त्यांचे मुलं आहात किंवा वडील आहात किंवा legal guardian, mother, sibling, spouse हे जे आहे तो ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. जो सुरुवातीला आपण आधार नंबर आपला टाकलेला आहे लॉग इनला, त्याच व्यक्तीचा या ठिकाणी ऑप्शन निवडायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला दिलेली माहिती मान्य असल्याच्या लोगोवर टिकमार्क करायची आहे आणि सबमिट करायचं आहे. म्हणजे आपल्या कुटुंबातील एखाद्याचा मृत्यू झालेला असेल तर ती जी माहिती आहे ती आधारला मिळाल्यानंतर ते संबंधिताचं जे आधार आहे ते बंद करण्याची प्रक्रिया जी आहे ती या ठिकाणी शासनाने सुरू केलेली आहे. पण हे समजून घेतलं पाहिजे की आपल्या कुटुंबियांचा एखाद्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या आधारची किंवा त्यांची इतर माहिती जी आहे तिचा कोणाकडून मिसयूज केला जाऊ नये किंवा Cyber Crime सारखे जे गुन्हे घडतायत त्याच्यामध्ये त्या गोष्टींचाही मिसयूज होण्याची शक्यता असल्याने आपण आपल्या कुटुंबातील ज्या व्यक्तींचा दुर्दैवी मृत्यू झालेला असेल त्यांचे आधार कार्ड जे आहेत ते बंद करण्याची जी प्रक्रिया आहे ती आधारच्या वेबसाईटवर जाऊन केली पाहिजे. त्याची Link मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जर आपल्याला त्या संदर्भात स्वतःला माहिती अपडेट करता येत नसेल तर आपल्या जवळच्या कोणत्याही आधार सेवा केंद्रामध्ये किंवा सायबर कॅफेमध्ये जाऊन आपण ही माहिती जी आहे ती अपडेट करू शकता. फक्त त्यासाठी आवश्यक आहे संबंधिताचा मृत्यू दाखला, संबंधिताचा आधार कार्ड झेरॉक्स किंवा आधार कार्डचा नंबर आणि आपल्या स्वतःचा आधार कार्डचे डिटेल्स आणि आपल्याला जो OTP येणार आहे त्यासाठी जो नंबर दिलेला आहे तो नंबर. आपल्याला दिलेली माहिती आवडली असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.